भरतगाव ग्रामपंचायत या ठिकाणी झालेल्या ग्रामसभेमध्ये अतिशय अटीतटीची अ, ग्रामपंचायतीची मासिक अ, ग्रामसभा झालेली आहे आणि या ग्रामसभेमध्ये असलेला कळीचा मुद्दा म्हणजे अतिक्रमण असणाऱ्या शासकीय जागेमध्ये अनेक वर्षापासून राहत असलेले कुटुंब आज कोर्ट मॅटरपर्यंत तो विषय गेलेला आहे आणि त्यांना या ठिकाणी ग्रामसभेत आता मान्यता मिळालेली आहे. भरतगाव तालुका दौंड जिल्हा पुणे या ठिकाणी असणारं अतिक्रमण गेल्या अनेक दिवसापासून अ, तंटा चालू आहे या संदर्भामध्ये आणि कोर्ट कचेऱ्याही झालेले आहेत, बी डी ओकडे अर्जही केलेले आहेत. ग्रामसभा अठ्ठावीस तारखेला आयोजित करण्यात आली होती. ती ग्रामसभा कोरम अभावी तहकूब करून आज तीस मे दोन हजार पंचवीस रोजी ही ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती आणि त्या ग्रामसभेमध्ये या जागेसंदर्भात बी डी ओ पंचायत समिती यांच्याकडून पत्राच्या अनुसार या जागेची नोंद करण्यातला देण्याबाबत तसं पत्र बी डी ओ अधिकारी यांनी काढलेलं आहे आणि आज ह्या संदर्भामध्ये अख्खं गाव या ठिकाणी जागा पाहण्यासाठी आलेलं आहे.
तुम्हाला करताच येणार नाही. पूर्ण अख्ख्या जागेला का ॲकावर करावं लागेल. करा की अख्खी जागा ॲकावर. कोण काय म्हणताय त्याला?
आतापर्यंत तुम्ही तिथं काय म्हणत होता, फक्त शेडचीच नोंद करा.
ऐका ऐका, तुम्ही हा उद्योग ऐका, शेडचीच नोंद करा ना.
हा, बरोबर आहे का नाही? हा हा, मग ही बकळ जागा आम्ही आमच्या ताब्यात घेतली तर काय हरकत आहे?
आम्ही काय म्हणलं का? अहो तुमच्या ताब्यात असं कसं म्हणताय तुम्ही?
हा, आमचं ग्रामपंचायतीचं काही पण होऊ शकतं.
नाही, प्रत्येकाच्या
आता
अहो ऐका,
घरापुढची जागा जप्ती करायची आणि मग आमची बी घ्यायची.
वापराय तुम्ही तिथं तिथं तुम्ही काय म्हणल्या की शेड पुरतीच नोंद करा. आता इथं आल्यावर तुम्हाला बक्काची पण नोंद आठवाय म्हणजे ग्रामाचं तरी कसं आहे?
कोणी नाही म्हणलं हो मॅडम,
हा,
बकायच्या नोंदी नाही होत.
बसायच्या नोंदी करू नका.
इथं मग ग्रामपंचायती ताब्यात आम्ही कंपाऊंड
बकायच्या
ऐका ना,
केलं तर काय हरकत आहे का याला?
बकायच्या नोंदी
अहो ह्यांना
कशी आधी?
नाही नाही, प्रत्येकाच्या घरापुढे तार
तेच सांगतोय ना आम्ही. हो हो ऐका, नोंद नाही करायची.
बघायची नोंद नाही होत, कुणाचीच नाही होत.
वापरायला तर त्यांना मिळेल का नाही?
बघ,
हा?
आज कुठं मिळेल ते काय खरं, पण आज नाही नोंद होत बघा.
ग्रामपंचायत राहिली ना जागा, ग्रामपंचायत प्रत्येकाची जागा जेवढी आहे ना तेवढ्यांची जागा.
आज नाही नोंद करायची.
कसं आहे आता तिथं कसं काय म्हणली, मग आता हे आम्हाला तर काय करा, आम्ही
नाही नाही, तुम्हाला आम्ही काय सांगितलं, शेडचीच नोंद
अहो तुम्ही ह्याच जागेत कसं करता?
या ठिकाणी पूर्वी असलेलं शेड पत्रा शेड
करा. शेडचीच नोंद करा
आहे म्हणूनच
आहे.
सांगितलं.
आम्ही करतोय ना.
सरपंच बाई काय म्हणते की पुढची जागा ग्रामपंचायत आहे ना जमा होईल, मग सगळ्यांच्या घरापुढची जागा ग्रामपंचायतने जमा करावी, तेव्हा माझी जागा जमा होईल.
अहो अशा प्रत्येक जागा पुढच्या जागा आहेत ना, आपण करू ना, त्यांना वापरू द्या ना. हा
हे चुकीचं आहे सगळं.
सगळ्यांच्या बखळीत तशाच राहू द्या.
आम्ही म्हणतो ना सगळं शेडचीच नोंद करा.
मॅडम ऐकायला ऐकायला मॅडम, हा विषय जो आहे प्रत्येक जागेचा असंच असतं. जेवढं शेड असेल तेवढी नोंद केली जाते आणि बाकीची जागा बखर राहिली जाते. आता जर ते जागा पूर्वीपासून हे वापरत असतील तर यात अडचण सगळ्यांच्याच आहेत ना अशा जागा, कोणाच्या नाही. तात्या काय सांगाल?
नाही नाही, यावर येत तसा बकळ नाही नोंदले जात.
हा, शेड नोंद आहे तेवढं.
प्रत्येकाच्या घरापुरती त्या मालकाला वापरायला दिली जाते.
हा, मान्य आहे की मग.
सगळ्यालाच असते जागा. तुम्हाला नोंद करायची, तुम्ही शेडपुरती नोंद करा. शासनाच्या पत्रानुसार तुम्हाला नोंद करणं बंधनकारक आहे.
हात जोडून विनंती, ह्याच्या पलीकडे नोंदच करू नका तुम्ही.
जेवढे काय क्षेत्र दिलंय तेवढंच करा.
तुम्ही लेखी तर पत्रामध्ये आहे ना तुमचं किती क्षेत्र आहे किती नाही ते लेखी आहे म्हणल्यावर तेवढं जेवढं शेड आहे तेवढं नंतर बांधल्याच्या नंतर परत नोंद होतील त्याच्या.
लेखी दिलेलं.
झालं का आता अध्यक्ष? चला.
तात्या, तुमच्या राज्यामध्ये तुमचं काम चांगलं आहे आणि गावात जर असे प्रश्न निर्माण होत असतील तर ही लय अ, वस्तुस्थिती बरोबर नाहीये. काय सांगाल याबाबत? अख्ख्या महाराष्ट्रातली लोक तुमच्याकडे बघत आहेत.
हा, तेच चालू आहे, तेच चालू आहे.
काय आता काय कुणाच्या मुलाखती घ्यायच्या? झालं झालं.
नाही, घेऊ दे ना, वयस्कर महिलांच्या आहे ना.
आणि तुमच्या गावातला विषय हो का, त्या तुम्हाला आता आम्ही अख्ख्या सगळीकडे फिरतोय, तात्यांचा विषय असा आहे अख्ख्या महाराष्ट्रात त्यांना लोक ओळखतात आणि जर गावात त्यांचे असे तंटे होत असतील आणि असे प्रश्न जर तात्या मिटवत नसतील तर मग अतिशय लोक तुम्हाला विचारतील या विषयावर. काय सांगाल?
सदर हा विषय गेले सहा महिन्यापासून सुरू आहे. त्याच्यामध्ये न्यायालयीन प्रक्रियेमध्ये हा विषय आज प्रलंबित आहे आणि जेव्हा मधल्या काळामध्ये ग्रामपंचायत सरपंच सर्व सदस्य आम्ही या ठिकाणी आलो होतो आठ मार्च रोजी, त्यावेळेस सामोपचाराने घ्या दोन्ही पार्टीला आम्ही संबंधित पार्टीला बोलून घेऊन या ठिकाणी सांगितलं होतं की जे काही जागा आहे तुमच्या, त्यांचं मत आहे की आमच्या नावावर नोंद आहे, यांचं मत आहे की आम्ही धरलेली आहे, परंतु ही जागा यांनी काय झालं पूर्वी नोंद झाली नाही, परंतु गावाचं म्हणणं होतं की यांची जागा आहेच, परंतु पन्नास पन्नास टक्के घ्या असं ग्रामस्थ
आज आज ग्रामसभेमध्ये सगळ्या लोकांनी त्यांना पाठिंबा दिला ना ती जागा त्यांचीच म्हणून.
त्या, त्या मुद्द्यावर आम्ही बी सहमत आहोत, त्या मुद्द्याला आम्ही सहमत आहोत, परंतु विषय न्यायालयीन प्रक्रियेमध्ये असल्यामुळं तो आता सर्वस्वी निर्णय ग्रामपंचायतच्या अधीन राहून तो न्यायालयाने जो काही येईल त्या पद्धतीने तो पुढील
न्यायालयाने त्यांना पत्रही दिलेलं आहे आणि बीडीओने पत्र दिलेलं आहे. मागच्या काळामध्ये ज्या लोकांची इथं नाव नोंदणी करण्यात आलेली आहे, नोंद करण्यात आलेली आहे, ती नोंद रद्द करून आता यांची नाव पुन्हा नाव नोंदणी करायला लावलेली आहे, याचं काय सांगाल?
याचं उत्तर
सरपंच काय सांगाल? सरपंच
काय आम्ही आता हे तात्यांनी सांगितलं त्या पद्धतीने आम्ही आलो होतो, परंतु दोन्ही कुटुंबांना आम्ही सांगितलं होतं की निम्मी निम्मी जागा वाटून घ्या, पण वाटून देण्याचा अधिकार हा ग्रामपंचायतीला नाही. तरी पण आम्ही सांगत होतो की निम्मी, पण दोघंही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. तर हा प्रश्न कोर्टात जाण्याचा विषयच नव्हता, हा इथेच गावात मिटत होता. परंतु दोन्हींची ऐकण्याची मानसिकता नसल्यामुळं हा विषय कोर्टात न्यायालयात गेलाय.
पण आज आज ग्रामसभेमध्ये सर्वांमते त्यांना मंजुरी देण्यात आली ना?
आज सर्वानुमते त्यांना शेडपुरती मंजुरी देण्यात आली.
काय नाव आहे त्यांचं?
भाऊसो विठ्ठल टेमगिरे,
निर्मला विठ्ठल टेमगिरे यांना संपूर्ण गावानी पाठिंबा दिलाय.
हा संपूर्ण गावाने पाठिंबा दिलाय. निर्मला
ती जागा आहे सगळ्याचं मत आहे.
आणि आठ मार्चला असा विषय झाला, तो पण मी पूर्ण सांगते. आमचं बांधकाम चाललं होतं, शेड मारायचं काम चाललं होतं. पलीकडं लोखंड आहे आमचं, जवळजवळ पंच्याहत्तर हजाराचं आम्ही लोखंड आणून ठेवलेलं आहे, तार कंपाऊंड केलेलं आहे, फक्त आम्हाला पत्रा ठोकायचा होता. ह्या लोकांनी आले, सगळी पुढारी लोक आली, राजकारणी लोक आली, ग्रामपंचायत लोक आली आणि आम्हाला काय म्हणले ते की निम्मी जागा द्या. बरोबर द्यायची. जर निम्मी जागा त्यांना दिली तर निम्म्या जागेत आम्ही करणार काय? बरं करायचं का ना. काही महिला माझ्यावर हाणाई उठल्या की काय म्हणल्या की तुला आगावागत बोलते असं तसं. असा विषय असल्यामुळे आम्ही पूर्णपणे खचलो होतो. पण आम्हाला अख्ख्या गावाने साथ दिली, ग्रामसदस्य लोकांनी नाही दिली, पण आम्हाला साधारण लोकांनी अख्ख्या गावाने साथ दिली पूर्णपणे.
आज आमच्या बरोबर सरपंच मॅडम आहेत, त्यांनी सांगितलं, हे सांगा की अं, ग्रामसभेमध्ये.
त्यांनी आता त्यांनी ते काय सांगितलं मीडियामध्ये की ग्राम स- पंचायत सदस्यांनी आम्हाला साथ दिली नाही.
सरपंचांनी दिली, सरपंचांनी दिली. ऐका ऐका, सदस्यांनी साथ नाही दिली, सरपंचांनी साथ दिली असं त्यांचं म्हणणं आहे.
ऐकून घ्या राव तुम्ही, तुम्हाला अध्यक्ष पदाचा दर्जा आहे.
अहो, पण ते ऐकायला कसं वाटतं सांगा की तुम्ही.
मी काय सांगते, ग्रामस्थ आणि सरपंच पुढारी म्हणजे जे राजकारणी आहेत त्यांनी आम्हाला साथ दिली नाही, त्यामुळे ते हे पुढे गेलं ना.
ऐका ना, तसं काहीच वाटू शकत नाही.
काय म्हणायचे?
आहे का नाही सरपंच?
हा?
बरं, आता आता सरपंच ऐका, आज आजच्या ग्रामसभेमध्ये आजच्या ग्रामसभेमध्ये तुमच्या सगळ्या गावकऱ्यांनी तुम्हाला साथ दिलेली आहे आणि एकमताने तुम्ही मांडलेले जे अर्ज आहे त्याच्यावरती मंजुरी देण्यात आलेली आहे आणि तुमच्या घराची नोंद करण्यात येणार याचा ठराव पास करण्यात आलेला आहे.
तर आम्ही त्यांना धन्यवाद करतो. मग त्यांनी जर आमची पूर्ण जरी नोंद केली तर त्यांचा आम्ही
सिटी सर्वे सिटी सर्वे मिळकत नंबर दोनशे चौदा वर
किती या पुढं या, काय सांगा, बोला.
आभारी मानतो.
सिटी सर्वे क्रमांक दोनशे चौदा वरती जी काही नोंद लावायची आहे हे टेमगिरे दोन्ही उभयतांची, त्याच्यासाठी या गावकऱ्यांनी सगळ्यांनी त्यांना संमती दिली.
बर.
या तुमच्या ग्रामसभेत, आजच्या झालेल्या ग्रामसभेत या सगळ्याच गावकऱ्यांनी त्यांना संमती दिलेली. आणि एकशे अठ्ठ्याऐंशी वरती ज्यांचं काही नाव आहे, एकशे अठ्ठ्याऐंशी वरती एकशे अठ्ठ्याऐंशीवाल्या ज्याचं नाव आहे त्याचं आणि यांचं जे काही भांडण चाललं होतं त्या संदर्भात बीडीओंनी जे पत्र दिले ते असं पत्र दिले की एकशे अठ्ठ्याऐंशीवरती जे काही नाव लागले ते नाव रद्दबात करून, म्हणजे ग्रामपंचायती जे बोगस नाव लागले ते रद्दबात करा, ज्ञाना पुन्हा हाके यांचं नाव ते रद्दबात करा आणि दोनशे चौदावरती जे शासन म्हणून नाव लागले त्या नावावरती त्या दोन्ही टेमगिरे उभयतांची नावं नोंद करण्यात यावी. त्याचं काहीतरी दोनशे सव्वीस चौरस मीटर एवढी जागा आहे, या जागेवरती त्यांची नोंद करण्यात यावी असं सगळंच म्हणजे त्यांच्या आदेशानुसार, बीडीओच्या आदेशानुसार ते पत्र आहे आणि त्या पत्राला आमच्या ग्रामस्थांची सगळ्यांची सहमती आहे.
पत्र देण्यात आलेलं आहे, पत्र देण्यात आलेलं आहे. सगळ्या ग्रामस्थांनी यांना मान्यता दिलेली आहे.
ग्रामस्थांची सगळ्यांची सहमती, सगळ्या ग्रामस्थांनी त्याबद्दल
ठरावामध्ये यांच्या पत्राला मान्यता देऊन या घराची नोंद करण्याबाबत आजच्या ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्या जागेच्या संदर्भामध्ये आज आपण समक्ष शेड आणि पत्रा त्या ठिकाणी आलेलो आहे. हे शेड आणि पत्रा आहे या ठिकाणचं.
कट्टा बांधलाय, ऐका ना, किती उंचीचा कट्टा बांधलाय कडनी, कट्टा त्यात नोट्स करून घ्या.
बर, आता ते बांधलेला विषय जे शेड आहे त्या शेडचा नोंद करणार आहे, हा विषय नंतरचा येणार आहे त्यामध्ये.
आणि शेडच्या कडनी एवढा कट्टा मारलेला आहे त्यांनी.
हा,
शेडच्या कडनी बाकी जी काही जागा आहे त्यांची दोनशे सव्वीस चौरस मीटर मध्ये त्या जागेत त्यांनी तो दगडी कट्टा मारलेला आहे.
अहो, तुमचं
आता कट्टा मारलेला आहे.
या या तुम्ही इकडे या, इकडे या, इकडे या,
तुम्ही पण द्यायची मुलाखत. बोला तुम्ही. तू गप्प बोलावा. तू गप्पा नावा.
इकडे या तुम्ही.
ह्यांना आहे ना पूर्णपणे.
जाऊ दे, हाणू दे, हाणलं तर मरू दे, घ्या मिटून. हाणलं तर नका काढू.
जाऊ दे, मागचं ना. नाव नाही कुणाचं घेतलेलं काय रे बाबा?
तुला काय करायचंय?